उकळी मारायला ठेव.
अशा तऱ्हेने सगळं रेडी झालेलं आहे आमची डिश आणि आमचा डाळ तडका मस्त पैकी एकदम एकदम भातावरती.
थोडंच टाक आता.
वा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, नेहमीचा स्कॉड, आमचे कार चालक आणि अ, शेरू नेहमीप्रमाणे जे लेट केलं, आज पण लेट केलं.
चालक मालक.
सो आज आम्ही चाललो आहे वनभोजन करायला. मागच्या टाइम पण चाललो होतो, पण मागच्या टाइम एक माणूस मिस होता, तो थेट तिकडं परदेशात होता. पण आता या टायमाला आपल्या इंडियामध्ये आहे. सो बोललो चला आता वनभोजन आपण करूया. आणि मैरे नव्हता मागं, पण अ,
नेहमी तिवारी लेट करतो,
You are late.
हा आज शेरू लेट केलेलं आहे.
आज शेरूने लेट केलेलं आहे.
सो कोणतरी लेट करतं आमच्यामध्ये, पण ठीक आहे, चालायचं. तर ओमकार पण आहे, मागच्या टाइम पण होता. आणि मैरे तिकडे दिसणार नाही, शेरूच्या मागे आहे आहे. सो मैऱ्या वगैरे आम्ही आता जाणार आहे मस्त आणि रेसिपी करणार आहे, भन्नाट अशी रेसिपी. सो चला बघू काय कुकिंग करणार आहे आम्ही तिथं. आणि आम्हाला पण माहित नाही ॲक्च्युली आता आम्ही काय घेऊन चाललोय, जे वाटेल ते आम्ही तिथं जाऊन करणार आहे. पहिलं स्पॉट बघणार आहे. सो चला, वाजलेत आता पावणे एक आणि अजून आम्ही चिंचवडमध्येच आहे. शेरूमुळे झालं सगळं. ठीक आहे, आता काय चालायचंच.
काय आता त्याला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत म्हणून
<laughs> लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन आलाय लाडका भाऊ.
म्हणून ते आम्ही जरा हा, म्हणून स्पॉन्सर आहे.
दीड हजार रुपये आज खर्च करणार आहे,
दीड हजार दीड हजार.
हं.
पार्टी करणार आहे आम्ही, वनभोजन करणार आहे. मग कसं वाटतंय, लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन आपण पार्टी करणार आहे?
मस्त.
आणि चाललंय आता सध्या आम्हाला एक दुकान शोधायचंय, दुकान भेटले बघू.
हम्म. चलो, भाजी घेणार आहे आता, टमाटर वगैरे, पुदिना लय असेल, पुदिना, थोडंसं पुदिना चटणी बिटणी वगैरे, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे आहे सगळे इथं.
लिंबू पण लागल.
म्हणजे ओव्हरऑल सगळ्या गोष्टी आहेत. ते मस्तपैकी आम्ही अं, आता सामान वगैरे घेतलेलं इथं मग, आणि भाजी वगैरे पण घेतलेली, तुम्हाला दाखवलीच असेल.
दाखव रे भाज्या.
आता चला, हे बघा सगळा मसाला वगैरे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
हा
सो आता आपण डायरेक्ट जाऊ स्पॉटवरती.
मेहंदी
आता आपल्याला एक दीड तास लागणार आहे आणि तिथून जा पोहोचल्यानंतर आपल्याला करायची कुकिंग. सो चलो, मग कसं वाटतं तुम्हाला परत एकदा पहाडों में आके?
मजा आ गया, मजा आ गया,
हम्म?
साला बरसात में गर्मी का मौसम आ रहा है.
मजा आ गया. काय झाडी, काय डोंगर.
बरसात में गर्मी का मौसम. सो बघा आता मस्तपैकी भरपूर दिवसानंतर आम्ही आलो असं वनभोजन करायला.
ये ये बॉडी, ये बॉडी
आणि हे बघा जबरदस्त, काय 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 दाखवायचंय,
कुछ नहीं कुछ नहीं, शेरू शेरू भावना में बह गया हमारा लड़ना.
क्या क्या शरू क्या क्या ना.
तुम्हारे तुम्हारे चुचू को देख के बैठे.
सो तर आत्ता आपण पोचलो आहे हडशीच्या पुढं आणि इथं एक डॅम आहे जो फेमस डॅम आहे. आणि आम्ही इथं भरपूर फोटो काढले त्या डॅमला. इथं बघा या साईडला नुसतं आम्ही इथं फोटोशूट करायचो. <laughs> सो आता तुम्हाला दाखवतो, एक दोन मिनिटावरती आहे. इकडे गेले की डॅमला जातो बघा, सगळे पोरं तिकडे चालले. आणि थोडं म्हणजे सॅटर्डे संडेला गर्दी असते इथं,
कपलसाठी मग बेस्ट बेस्ट प्लेस आहे.
हा बोटिंग बिटिंग करायची असेल तर मस्त जागा आहे.
बोटिंग वगैरे हा ते चांगलं आहे इथं. दाखवतो तुम्हाला एक मिनिट.
पुढे पुढे जाऊ
सो हे बघा, हा एक पॉइंट आहे इथं, म्हणजे नाही का आता पावसाळ्यात बघा पाणी भरपूर ज- जवळ आहे, उन्हाळ्यामध्ये थोडंसं असतं. इथं पण आम्ही म्हणजे इथं प्लॅन केला होता एकदा, इथं जेवण वगैरे बनवा, बोटिंग वगैरे दिसतंय तुम्हाला.
Just right side turn और राईटला गेलो कॅमेरा.
आणि सरळ गेलं आपल्याला आता तुंगीकडे जायचं, तिकोना पण नाही, ती- तुंगीला जायचंय.
इथं बोटिंग चालू आहे.
आणि इकडे बघा हा आहे डॅम, म्हणजे टुरिस्ट स्पॉट एक प्रसिद्ध
वाव,
बाई
आहे. तो अजून एक स्पॉट आहे बघा समोर दिसतोय तो, तो आहे तिकोना किल्ला.
बाय.
आणि तिकोना किल्ल्यावरती सुद्धा सॅटर्डे संडेला गर्दी असते. समोर दिसतो तो तिकोना. आपल्याला तुंगी फोर्टच्या दिशेने जायचंय, मागच्या टाइम आपण गेलो होतो. सो अजून अर्धा तास लागेल. सो चला पटापट आपण आता पोहोचू लोकेशनवरती आणि कुकिंग करायची आपल्याला फटाफट. सो फायनली आपण आता पोहोचलो आहे आपल्या लोकेशनवरती आणि इथे तिकडे पाहू शकता तो आहे अं, तिकोना फोर्ट आणि या साईडला आहे तो तुंगी फोर्ट. या साईडला जो दिसतो या रोडनी तो आहे तुंगी फोर्ट त्या साईडला. सो आता आपल्याला जायचं आपल्या लोकेशनवरती आणि मागच्या टाइम आलो होतो मैऱ्या तू नव्हता, पण आता लोकेशन कसं वाटतं तुला?
मस्त व्ह्यू दिसतंय इथं, पोरांची गर्दी दिसते.
हा हा आपल्या तिकडे नाही जायचंय, आपल्याला या साईडला जायचंय. सो आपण चला आता जाऊया पहिलं लोकेशनवरती फटाफट. आता वाजले आहेत अ, पावणे तीन. लोकेशनवर पोहोचलोय बघा. आता आपली मंडळी सगळी अ, सामान घेऊन चाललेले आहेत लोकेशनवरती. ओमकार तिकडनं येतोय, नित्या गाडी लावून येईल. आणि आता चला माझ्या हातात पण आहे सामान, फटाफट आता आपण पोहोचू लोकेशनवरती. हे बघा मागच्या टाईम आलो होतो, जबरदस्त लोकेशन होतं, आवडलं होतं खूप आम्हाला. आणि या टायमाला सुद्धा आम्ही चाललोय. भरपूर लोक येतात इथं, पण अं, मागच्या टाइम आम्ही आलो होतो. <laughs> सो आता चला इकडं आपलं लोकेशन आहे, या लोकेशनला आपण जाऊ. Everything eight yes सब येस. <laughs> सो खाली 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 चालायचंय आपल्याला. आपण आलो आता बघा लोकेशनवरती, असं खाली जायचंय. मागच्या टाइम पण होतं. लावली का गाडी? लॉक केली ना? येस. सो फटाफट आता जाऊया. हा जो ब्रिज आहे इथं आपल्याला करायचं फोटोशूट नंतर करूया. आणि हे बघा मागच्या टाइम पाणी नव्हतं, ग्रीनरी नव्हती. आज बघा आता कशी ग्रीनरी आहे.
तेव्हा आपण समर वेकेशन मध्ये आलतो.
आणि येस समर वेकेशन होतं आणि आता थोडं रेनी सीझन आहे. मजा येईल तुम्हाला पण, व्हिडिओ बघा नक्कीच आवडेल तुम्हाला.
पाणी नव्हतं.
हे बघा इथं पाणी नव्हतं, आता हे सगळं डोंगरातून पाणी येतं इथं. हे बघा लोकेशन. आणि पहिलं पहिलं तुला बघितल्यानंतर कसं वाटतंय?
चांगली लोकेशन आहे, मस्त.
येस मस्त आहे ना?
मला काय माहित नाही, मी तर पाहणार आहे.
<laughs>
काय बनवायचं ते I don't care.
पण मस्त लोकेशन आहे बघा. हे असं आहे पुढं, हा पुढे पुढे बघू दे एकदा जाऊन.
चल एकदा बघून ये जा, लोकेशन आहे का बघून ये.
हे बघा, असं आहे आपलं लोकेशन. जबरदस्त असं लोकेशन आहे आणि प- चांगला डिसिजन घेतला आपण की या टायमाला परत इथे येऊ. आणि तुला कसं वाटतंय, कसं वाटतंय?
पुढे जाऊन बघून ये ना.
लोकेशन मस्त आहे, एक नंबर.
हम्म.
आणि हे लोक जेवण बनवणार आहे.
येस.
असं प्लॅन म्हणजे आम्ही पूर्ण करून आले.
हां.
मी तर पाहणार आहे तुम्ही यांना काय
<laughs> प्लॅन मध्ये चेंज झाला आता पाणी बघून. <laughs> हा.
पाणी एक नंबर आहे, एकदम क्लिअर पाणी, क्रिस्टल क्लिअर पाणी बघू शकता तुम्ही, एकदम एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी.
येस, बघ. मस्त. सो चला आता फटाफट जाऊ आणि बनवूया आपलं.
ए जागा आहे का?
इथं बघा पारंपरिक असं मासे पकडण्यासाठी आहे ना इथं लावलेलं आहे. चेक करू आपण काय आहे का, सापडले का मासे दिसतात आहे बघा याच्यात. हे बघा मासे दिसतात याच्यामध्ये. आणि हे बघा कष्ट <laughs> पावसातून हा लोकेशन चूज केला. इथं आपल्याला बनवायचं जेवण. <laughs> हे बघा
मधून एवढं कष्टांमधून चाललोय आम्ही.
हे बघा हे बघा हे बघा. <laughs>
क्या है शेरू, ये कुछ काम का चीज नहीं है.
कैमरामैन चेंज करना पड़ेगा लगता है.
येस, <laughs> लोकेशन एकदम चांगलं भेटलं आपल्याला.
हा? हा.
इथं आपल्याला जेवण बनवायचंय.
गणेश, गणेश, ये चिकन खा पाऊंगा मैं?
<laughs> चिकन नाही करणार आहे आपण, आपण करणार आहे पनीर. सो मैऱ्या कसं वाटलं तुला?
रूम मस्त आहे आणि इथं म- असं असं पिकनिक स्पॉट आणि आपल्यासाठी फॅमिलीसाठी बेस्ट जागा अशी ठरवलेली आहे चांगली.
हा हम्म येस. बघा आता हा आपलं लोकेशन आहे. इकडनं येते पाणी थोडं थोडं आणि हा आपली म्हणजे नदी म्हणू शकता, व्हाळ म्हणू शकता.
नाही रे.
आणि तो आहे ब्रिज. मागच्या टाइम तिथं केलं होतं आपण, आता या टायमाला आपल्याला करायचं इथं. आणि इथं थोडं सुक्का आहे.
ए, आता जरा ए मायरा, दगड घे ना.
आता आपण आणलेलं आपलं सगळं जे सामान आहे ना तिकडं आणलंय. आणि आता आपण आता आपला गॅस आहे, मागच्या टाइम मागवला होता.
ए घे बाबा, दगड आणलाय.
हे तीन सिलेंडर पण आहेत आपल्याकडं आणि सामान सगळं आणलेलं.
आणि हा दगड आणलेला आहे चूल लावायसाठी.
पहिले आपण हे <laughs> चूल लावायसाठी हे मागच्या टाइमचं दोन सिलेंडर यूज आहेत, पहिले आपण हे यूज करणार आहे. सो हे गॅस झाला आपला इथं. आणि मेन म्हणजे आपलं जे आहे ना या टायमाला चूल फक्त आपण एकच करणार आहे. आपल्याकडे आहे पोर्टेबल गॅस, यावरती आपण करणार आहे सगळं जेवण. चुलीवरचं आपण करणार आहे. आण्या बोलला की थोडंसं पनीर टिक्का वगैरे आपण तिथं करू, म्हणजे पनीरचं मस्तपैकी नाही असं काठीमध्ये टाकून. सो हे बघा आहे गॅस. सो चला फटाफट लाकडं बघा, फाटी, आम्ही कोकणामध्ये फाटी म्हणतो.
आणि लाकडं गोळा केलेली आहेत जंगलातली चूल लावायला. फाटी.
एवढी मोठी फाटी आम्हाला भरपूर झाली एक.
आता याचे तुकडे करायचे आहेत आणि चूल लावायची.
येस, नाही लागणार शहराला पण ये इकडं.
आता बघू शकता तुम्ही आमचा फाटे आणणारा ओमकार
बाकीच्यांना कापायला घ्या एकाने, एकाने कापायला घ्या.
आणि फाटे आणणारा अनिकेत घुले.
ऐक ना, थोडीशी जागा बनवून इथं.
किती टाक.
हे बघा नित्यानी लावली इथं चूल, ही आपली चूल आहे.
तू व्हिडिओ बनव, ते बाकीचे करतो आम्ही.
नित्या एक काम करायला लागेल आपल्याला, ह्याला नाही का माती लावायला लागेल. पातेल्याला माती लावा पहिलं. सो पहिलं माती.
सगळं करतो मी.
मैऱ्या तू फटाफट एक काम कर, आपल्याला सगळ्यांना ना इथं हे देऊन तर सामान काढून दे फटाफट.
काय
काय पाहिजे? सध्या कुकर धुवू.
हा, कुकर तुझा.
धुवायचं सगळं टाकायचं.
येस, हे बघा, शेर आता आपल्या कामाला लागलाय.
भेटतं का इथं
मी गॅस लावून दिलेला आहे इथं फटाफट. ओमकार तिथं भात धुतोय आणि त्याने चूल लावलेली.
पेपरचा तुकडा भेटतं का रे?
आता ओमकार तिथं बघा, नेहमीप्रमाणे भात धुवायचा कॉन्ट्रॅक्ट ओमकारने घेतलंय. ओमकार मस्तपैकी भात धुवेल. मयूर इथं आता आपला कुकर धुतोय फटाफट. आपण कुकर गॅसवरतीच लावणार आहे आपल्या पोर्टेबल आणि ओमकार तिथं भात धुवून घेणार आहे. इकडं आपल्या मित्रमंडळींची तयारी चालू आहे कटिंग वगैरे करायची. मग मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला, आपण भरपूर दिवसानंतर असं जंगल सफारी करतोय आणि वनभोजन करतोय आणि त्या
फिलिंग तर खूप भारी येत आहेत.
भावा, पनीरसाठी हा आपण पनीरसाठी स्पेशल मसाला आणलेला आहे भावा.
हा,
येस, पनीर मसाला आणि पनीर बरोबर आम्ही पाव आणलेलं आहे.
पनीर कुठे गेला? पनीर मसाला नाही, पनीर मालवणी मसाला आणलेला.
दरवर्षीप्रमाणे जेवण पण खूप मस्त होणार आहे, खायला
<laughs>
पनीर मालवणी स्पेशल मसाला आणलेला.
खूप मजा येणार आहे. आणि आता पाण्यामध्ये बसून जेवण करणार आहे शांत मस्त पैकी.
खूप भारी लोकेशन आहे आणि अं, मागच्या टाइम आलो होतो तर भारीच होतं. या टाइम सुद्धा आलेलो आहे. बघा, लोकेशन लावलेलं, आम्ही सेटअप लावलेला आहे इथं फटाफट.
त्याला देऊ पनीर धुवून त्याच्यावर काप प्लेट मध्ये टाक.
चला, आता पटापट तुम्हाला दाखवतो कसं काय बनवणार आहे जेवण.
चल, डाळ जास्त नाही लागत.
आणि अं, मागच्या टाइम सारखं स्पेशल करणार आहे का तू पनीर?
आम्ही म्हणजे मला आठवतं, आठ वर्ष आधी मी पनीर टिक्का बनवला होता, ते आम्हाला अजून आठवतो. तसाच पनीर टिक्का बनवणार, एक नंबर. तुम्ही पण
येस,
ए डाळ कुठे? डाळ
बघा, खतरनाक एकदम.
डाळ कुठे?
शेरूनी त्याचं काय कॉन्ट्रॅक्ट चालू केलेलं आहे <laughs> कटिंगचं. शेरू इकडं एक कॉन्ट्रॅक्ट देतो आम्ही नेहमी.
ए डाळ कुठे?
आणि नीता बोलतो की मी डाळ करणार आहे आणि मैऱ्यांनी आता त्याचं काम केलंय.
अरे दाल तडका, डाळ नाही, दाल तडका,
अ, तिकडे दा.
दाल तडका.
दाल
<laughs>
अ, तिकडे
तडका कुठे?
येस.
नीचे.
आणि आम्ही काय करतो नेहमीप्रमाणे ना, सगळं म्हणजे सामान घेऊन येतो, म्हणजे पाणी वगैरे सगळं. सो आम्हाला सगळं सोयीस्कर गोष्टी आम्ही आणलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे या टायमाला या पोर्टेबल गॅसमध्ये आपण करणार आहे राईस. आणि इथं चूल लावली, त्यावरती अं, नीता बोलला की दाल तडका आणि पनीर फ्राय, सॉरी, पनीर मसाला करणार आहे. सो फटाफट बघू आता किती वेळ लागतो आम्हाला.
टाकून दे सगळं. स्वच्छ पाणी
सो बघा, आता भात धुतला होता, आता भात लावणार आहे आम्ही.
थांब.
थोडंसं जेवढं आपल्याला फ्लेम पाहिजे तेवढी फ्लेम ठेवायची. आता ही फ्लेम चालू झालेली आहे, गॅस चालू झालाय म्हणजे, आणि गॅस चालू झालेला आहे बघा. चल ठेवून इथे.
तेल पाहिजे का?
अशा प्रकारे आपला गॅस चालू झाला आणि सगळ्यात पहिला आपण ठेवलेला आहे ते यावरती आपला कुकर
फर्स्ट.
आणि थोडंसं आपण, आणि हे बघा, आपला कुकर लावलेला गेलाय आपल्या गॅसवरती. सो मला वाटतं एक दहा पंधरा मिनिटामध्ये तीन शिट्या काढायच्या आपल्याला आणि आपला पहिला राईस रेडी होऊन जाईल.
चला, डाळ धुवून आणलेली आहे मस्तपैकी डाळ धुवून आणलेली आहे आता.
आणि नित्याने बघा आता. येस.
आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून डाळ शिजवून घ्यायची.
हम्म आता लिंबू कापण्याची पद्धत बघा मैऱ्याची.
असं लिंबू कधीच कापू नये.
हा, येस, हे बघा.
कापायचं तर मधून कापा, ज्याने रस दोन्ही साईडला येईल. हे आमचे मयूर शेठ काय करतो काय नाही.
त्यांच्या लाईफ मध्ये रसच नाहीये.
<laughs>
कोणते नाही आडवा कापलाय.
येस.
रस द्या. अरे मायरा, रसच आहे नाही.
सो आता नित्या चूल लावायला घेतोय बघा. आमची अ, चुलीवरची पार्टी ही नेहमी फेमस होते. सो आता पहिल्यांदा चूल लावतोय नित्या. आणि हा नित्या काल बोलला होता की मी येणार नाही म्हणून, <laughs> परंतु सकाळी नित्याचा मेसेज आमच्या ग्रुपवर आला की मला घ्यायला या म्हणून, <laughs> कारण की त्याला राहत नाही आमच्या स- अ, शिवाय.
आम्हाला त्यांनी कन्याकुमारी पासून पर्यंत त्यांनी साथ दिली पाहिजे.
आणि <laughs>
सहवासाशिवाय त्याला राहायला जात नाही.
बायकोने व्हिडिओ बघितला की नाही?
सो हे बघा, मी ते आता चूल लावतोय आणि डाळ बनवतोय फटाफट. तिथं आणि त्याचं
टाकू दे ना त्याला.
चिक आपलं काय सॉरी पनीर टिक्का बनवायला सुरू केलेलं आहे. आणि इथं आपल्या ग्रेव्हीसाठी शेरू आणि मयूर आहे ना कटिंग करतात ते कांदा टमाटर वगैरे.
नाही रे, ए, ते प्लास्टिक घे.
आणि असं हे वाहतं पाणी या निसर्गामध्ये, आणि हा आपला स्पॉट इथं आपला आहे, आपली सगळी गँग आहे. आणि आज आम्ही वनभोजन बनवणार आहे आणि इथं जेवणार आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे आजचा दिवस. सो मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला? भरपूर दिवसानंतर आपण वनभोजन करतोय. येस.
माचीस ना आणला ना ते आणला तो काय
सो पहिली शिट्टी येते बघा आता गॅसवरती. पहिल्यांदाच आम्ही आता याच्यावरती राईस लावला होता, म्हणजे मॅगी वगैरे केली होती.
हे ना जाऊन ते डायरेक्ट काय जाऊन
आणि आता फर्स्ट टाइम आम्ही कुकर लावलाय आणि मस्तपैकी शिट्टी येते.
थोडं अजून वरती कर.
तीन शिट्ट्या काढायच्या आपल्याला.
साईडला काय गरम आहे, लय गरम.
सो बघा, फर्स्ट राईस आपला झालेला आहे कुकरमध्ये लावून.
हो एक दहा
आपल्या गॅसनी आपलं काम दाखवलेलं आहे, मस्तपैकी गॅस केलेला. आता आपण बंद, थोडंसं आता कुकर गार होऊन द्यायचं आहे.
आणतो मायरा आणते ना ते टाकून ते नको टाकू थांब आता हे त्याच्यावर तुझे होते.
तोपर्यंत आपली इकडे डाळ लावलेली आपण शिजायला. आणि कसं वाटतंय?
Working in progress, working in progress.
Yes. तिकडे बघा आमचा मैऱ्या सुकी लाकडं शोधतोय. मागच्या टाइम नित्यानी केलं आपलं हे तुषारनी केलं होतं, <laughs> आज मैऱ्यानी करतोय.
वा वा वा, मायरा एक नंबर, मायरा एक नंबर.
आणि शेरूचं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला माहितीच आहे.
शेरू तुम्हाला.
आणि इथं ओमकार त्याच्या पद्धतीने डाळ बनवणार आहे, नित्या आणि ओमकार.
अरे हे पण टाक रे भावा, वांग पण टाक.
ती
आणि आपल्याला बनवायचं आहे वांग्याचं भरीत. सो वांग सुद्धा आपण आता डायरेक्ट आपण चुलीत टाकणार आहे. ओमकार टाकते वांग.
मायराने एक नंबर काम केलेलं आहे. एवढ्या जंगलात पण एकदम सुके लाकडं आणले त्या मायऱ्यासाठी टाळ्या.
वा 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 वा,
टाळ्या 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 झाल्या पाहिजेत.
जेवण आता पूर्ण रात्रीचं पण होणार आहे मायऱ्यामुळं.
<laughs>
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर जेवण.
पण आपण लाईट घेऊन नाही आलेलो आहे.
ए मयूर शेठला आम्ही काहीतरी गिफ्ट देऊ इच्छितो. मयूर शेठ, वा वा वा.
गॉगल. <laughs> वा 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 वा, एक फोटो एक फोटो एक फोटो.
दुसरं काय प्लेट मध्ये काढून ठेवायचं.
आणि हे बघा, अशा पद्धतीने आम्ही टाकले वांग त्यामध्ये.
झाकून ठेवायचं
सो वांग पण भाजून निघणार आहे. आपण टाइम सेव्ह करतोय, म्हणजे वरती डाळ होती आणि खाली वांग पण रोस्ट होतोय. एक नंबर जबरदस्त असा झालेला आहे बघा राईस. आणि राईस एकदम मस्त शिजलाय. आता तो आपण काढूया आपल्या प्लेटमध्ये.
चमचा आहे, चमचा.
फ्लेम कर ना अजून, हा करत.
हो
सो नेक्स्ट राऊंड आपण लावलाय आपल्या भाताचा.
और चार.
सो बघा आता डाळ एक पाच ते दहा मिनिटामध्ये शिजणार. लगेच डाळला तडका द्यायचा आपल्याला फटाफट.
दूर नको आणि थांब इकडे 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 काय तू थांब इथंच थांब.
सो आता सगळं आपण लावलेलं आहे तिकडे करायला आणि हे लोक चाललेत पाण्यामध्ये.
इकडे दोन चार असं
आणि कसं लोकेशन भारी आहे की नाही पण?
इच्छा तर खूप आहे पवायची, पण पाणी जवळ छातीवरती नाही.
<laughs> हा पण ठीक आहे, तरी पण पाण्यात भिजू शकतो.
आपण फक्त पाय भिजू शकतो, आपण बघू शकत नाही, कारण ह्या पाण्यामध्ये खूप दगड आहेत, आपल्याला लागण्याची शक्यता खूप जास्त आहे, त्यामुळे आपण जाऊ शकतो.
<laughs> येस. आणि इकडे बघा आपलं असं कुकिंग चालू आहे.
ए घे इकडे चल, कोथिंबीर धुतोय.
स्पॉट बघा. <laughs> आणि हे बघा वाहत्या पाण्यामध्ये कोथिंबीर कशी धुवायची हे आमचे रिपोर्टर नितीन महाडिक यांच्याकडनं शिका.
नाही बाबा रिपोर्टर घेऊ नको.
<laughs> एक पावणे चार होणार आहेत आता. आपण फोटो फोटोशूट करतो इथं. आमचे मॉडेल इकडे बघा, फुल फोटोशूट दोन्हीकडे, आयफोन सुद्धा, आयफोन मध्ये सुद्धा आणि कॅमेरामध्ये सुद्धा, <laughs> दोन्हीकडे लुक आणि पोज. सो बघा, आता आहे ना आम्ही अशा काट्या आहेत ना, स्ट्रेट स्ट्रेट काट्या अशा शोधल्या होत्या हाण्यानी आणि इथं
बघ
असं बार्बिक्यू सारखं तुम्ही लावायचं एक नंबर.
बार्बिक्यू सारखं लावायचंय.
जसं तुम्ही बार्बिक्यू बनवता तसं एक नंबर मध्ये लावायचं,
पनीर, थोडंसं कॅप्सिकम, थोडंसं पनीर, थोडासा कांदा, एक नंबर.
नाही शिजलं.
आणि खाण्यामध्ये आहे ना जबरदस्त लागतंय रोस्ट करून असं चुलीवरती.
मस्त पैकी लावायचं.
पाणी टाकावं लागेल का शिजायला?
कशाला पण हे तवा सक्सेसफुल होईल जेव्हा तुम्ही फ्रेश वॉटर मध्ये धुवाल, एक नंबर मध्ये, नैसर्गिक पाण्यामध्ये.
येस.
असं कुठं पण नाही करायचं, नैसर्गिक पाण्यामध्ये एक नंबर मध्ये करा.
आणि हे बघा, आमची डाळ जी आहे ना शिजायला टाकली होती, ती झालेली आहे व्यवस्थित मस्तपैकी अशी शिजून झालेली आहे. इकडं मायऱ्या त्याच्या वांग्याचं जे भरीत आहे, गोदराचं वांग आणलेलं आहे, स्पेशल गोदराचं वांग.
हा हिरवं हिरवं घे, हिरवं. लाल नको.
<laughs> सो अशा तऱ्हेने बघा बार्बिक्यू कसं आहे, कसं आहे बार्बिक्यू, जबरदस्त जबरदस्त.
इकडे बघ, इकडे कसं आहे? नाद खुळा की ना.
आता आमच्या सर्वात आवडती फेवरेट बार्बेक्यू करणार आहे, सर्वांनी लक्ष द्यावे.
हे नाही होत रे.
यो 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 यो.
लॉस.
सो आता आपल्याला करायची आहे फटाफट ग्रेव्ही पनीरची. सगळं टाकतोय बघा आता. आलं लसूण पेस्ट सुद्धा टाकलेली आहे, थोडासा टमाटर आणि मिरची.
ठीक आहे, ते घे, मिरची घे, मिरची.
सो बघा आता मस्तपैकी टमाटर, कांदा आणि मिरची टाकलेली आहे. कॅप्सिकम शेऱ्याने बारीक केली होती आणि व्यवस्थित अशा आता आपण काय करणार आहे, शेऱ्या फ्राय करणार आहे तेलामध्ये.
हो हो फ्राय करणार आहे. मसाला घे.
चेहरा आमचा कसा दिसतोय बघा बरं, एक नंबर मध्ये, एकदम खतरनाक.
ओमकार मसाला घे. घे आंबारे मसाला,
खूप म्हणजे
खूप मेहनत घेतलेली आहे त्यांनी.
कष्ट करावं लागतं.
वा वा वा, अरे वा वा.
पनीर मसाला पण घे.
एक नंबर मध्ये.
आणि मैऱ्यानी पनीर जे बार्बिक्यू पनीर आहे ते बनवण्याचं पूर्ण जिम्मेदारी घेतलेली आहे.
मायऱ्या काय मायऱ्या ते पनीर पडायला लागलं.
तो बोलला की मी रोस्ट करतो फटाफट. तो <laughs> थोडासा तेजपत्ता आणि थोडासा खडा मसाला टाकला. आणि शेरू बघा, <laughs> एक नंबर असा वा वास येतोय.
सुगंध सुगंध सुगंध. अभी तक कुछ डाला नहीं है इसमें तो भी सुगंध बहुत ही
अरे
येस,
अच्छा है.
ए नेपाळ पनीर कोण काटेगा?
अजून होणार कांदा मसाला.
अरे वा वा, मयूर शेठ एक नंबर तुम्ही काम केलेलं आहे.
हे बघा
आणि ही मिरची पावडर पूर्ण नको टाकू हं, तिथं लागेल दाताचं.
जबरदस्त.
असं मयूर शेठने एक नंबर मध्ये काम केलेलं आहे आपलं पनीरचं.
अरे इकडं
आणि इथं बघा, म्हणजे दोन्ही ठिकाणी आता मी बिझी आहे खूप कॅमेरा.
तर त्याने हा पनीर मक्खन मसाला
येस,
बस बस. अरे टाकून दे.
आता यामध्ये आपल्याला टाकायचे ते पनीर फ्राय
यार इकडचं पेटलंच नाही मग. अरे काय पॅकेट
पनीर
करून घ्यायचे फटाफट एकदम.
टाकेल सगळे, एक एक काय टाकतोय?
अरे ओमकार शेऱ्या टाक पटापट पटापट,
थांब ना, अरे व्हिडिओ मध्ये दिसला
स्टाईल शेरू भाई
शेऱ्या टाक पटापट.
पाहिजे की नाही?
का तो स्टाइल तो देख, ये
अरे हा
शेरू भाई शेफ वाला, शेरू भाई शेफ वाला.
देख भाई, ये देख भाई,
<laughs>
हा हॅलो असं जरा.
शेरू भाई का स्टाइल तो देख भाई.
वा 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 वा. आता यामध्ये ना थोडेसे पनीर फ्राय झाले ना.
आता लगेच पाणी घे, म्हणजे खाली लागणार नाही ते.
हम्म येस.
पाणी ओंकार पाणी देते. ती बाटली घे, बाटली.
हा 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 एक नंबर. बघा आता पनीरला असं मस्तपैकी फ्राय केलं. आपण असं पण खाऊ शकतो, काय बोलता?
हो मायरा बघ, एक तुटलं
एक नंबर झाले ना.
मस्त मस्त दिसायला तर एकदम भारी.
पण आपल्याला ग्रेव्ही करायची, आपण पाव आणलेले आहेत आणि राईस आहे.
ए नाही थांबलं नाही
सो या सगळ्या गोष्टी आपल्याला आहेत.
तो ना.
एकदम लाल लाल झालं एकदम.
मी ते सपोर्ट राहीन त्याला.
हा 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 एक नंबर. वास पण भारी येतोय बघा. मी तर बोलतो असंच खाऊया.
दे
<laughs>
वाव,
हे थोडं पाणी टाक समित कृष्ण.
येस, आता थोडंसं पाणी टाकायची गरज आहे. आता आपल्याला करायची ग्रेव्ही. सो आता यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं आहे बघा.
बस.
हा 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 ढवळणार आहे मस्त. हा, असं पनीर रोस्ट झालं पाहिजे बघा. एक नंबर दिसतंय बघा. या पद्धतीमध्ये आपल्याला चुलीवरचं पनीर पहिल्यांदाच खायला मिळणार आहे. एक नंबर.
हा व्हिडिओ लवकर व्हायरल झाला पाहिजे.
येस शेऱ्या, काय म्हणणार तू?
ठीक आहे, व्हिडिओ लवकर अप अपलोड करा आणि व्हायरल खूप झाला पाहिजे.
येस, असंच लोकांनी माझ्यासारखं, आपल्या टीमसारखं नाही का, आपल्या ग्रुपसारखं भटकंतीला यायचं आणि अशी वनभोजनची जी थीम आहे ती भरपूर लोकांनी ट्राय करा बाहेर येऊन. आणि हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा, कसं आहे लोकेशन ते.
अजून आमचे दोन माणूस येतात ते डायरेक्ट जेवायला जेवायला येतात ते, कामचोर माणूस आहेत ते, डायरेक्ट येतात ते.
येस, तिवारीजी आणि मग <laughs> येस, तिवारी आणि मोनू, त्यांना पण आपण बघूया.
त्यांचं नाव काय?
<laughs>
एक शिवम तिवारी, एक रोशन तालमी उर्फ मोनू.
येस, ते दोघं येतात ते, त्यांना पण आता आपण जेवायला घेऊ.
मायरा नको.
चटाचट
आ, आग. उकळी मारायला ठेवले.
कोणी काय मारायचं ते काय, लिंबू पिळे त्याच्यावरती,
हा हा
हा हा कसं आहे नित्या, कसं लागतंय?
लिंबू पिळे, लिंबू पिळे.
वा वा, एक नंबर गावरान पनीर
एक नंबर ना गावरान पनीर, ते पण चुलीवरती केलेलं.
गावठी.
आणि आता बघा लिंबू.
निंबू
अरे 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 वा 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 वा.
वा वा वा
वे अजून लिंबू भरपूर आपल्याकडं.
नाही
कमी वाटते ते पाणी.
पाणी टाका वाटलं तर.
अरे चाकू कुठे आहे?
वा, एक नंबर अशी उकळी आलेली बघा आपल्या पनीरला.
अरे त्याच्या खाली
पनीर आपला मस्तपैकी रस्सा झालेला आहे रेडी.
काय ना काय वांदा नाही,
एक नंबर, मजा येणार आहे खायला.
कर बंद.
थोडासा कांदा मस्तपैकी आता फ्राय करायचा कांदा.
जिरा मोहरी, जिरा मोहरी कुठे?
हम्म
ते पॅकेट कुठे? मसाला
मस्त पैकी तर
हम्म आता हे ट्राय ट्राय करणार आहे पनीर टिक्का चुलीवरचा.
ट्राय करणार. वा वा
कसं आहे ओमकार? एक नंबर ना?
शिक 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 शिक.
हा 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 एक नंबर.
मेऱ्या,
थांबा थांबा, अशा तऱ्हेने मस्त कांद्यासोबत चव मस्त लागते.
मसाल्याचे सगळा तो
अरे आधी पण कांदाच दिला होता.
<laughs>
मी बी खाल्लेला.
अय ये गजब आहे.
इकडे इकडे सगळ्यांना
नितीन शेठ धरा
हा हम्म हम्म एक नंबर.
कसं आहे? एक नंबर का?
तो वाटा हॉटेल मधलं खाते.
वा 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 वा. शेरू, जेन्युअन रिॲक्शन.
बाय, चाल ना पुरा अंदर.
<laughs>
मोठं मोठं बाबा
लस्सी आहे
एक नंबर.
हा एक नंबर.
आणि तू खा आता.
लुट्टू मुट्टू बाबा.
कसं आहे?
हम्म
हम्म?
हम्म?
मस्त आहे.
तर हे तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसं झालं, आम्ही कसं बनवलंय. आम्हाला तर एक नंबर झम ज- भन्नाटच वाटतंय. तुम्ही पण ट्राय करू शकता. मी पण अजून एक खाऊ शकतो.
आज कांदा लाल होणे थांब.
सुंदर पडेल.
हे ते कुकर धर ना,
सो बघा आता मस्तपैकी
कुकर धर ना.
डाळ पण आता फ्राय करायला टाकलेली आपण.
डाळ पाच मिनिटात होऊन आता ऑलरेडी शिजलेली आहे.
येस.
मीठ टाकलं का?
नाही टाकायचं, पाणी टाकल्यानंतर मीठ टाकू अंदाज घेऊन.
अरे यार,
सुगंध सुगंध आ?
हा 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 आ एक नंबर.
तडका.
हळू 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 हळू.
वा वा वा. ए फिरव लवकर.
वा, वास वास मस्त आलेला आहे अशा तऱ्हेने.
टाक टाक टाक, थोडं पाणी टाक ना, खाली चिप ते होते. बस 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 थांब.
वा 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 वा. मसाला असा एकत्रित करून डाळ आपली रेडी झालेली आहे बघा.
दाल तडका झालेला आहे मस्त की.
हा नित्या जास्त झालं, जास्त झालंय नित्या, जास्त झालंय, थोडं कमी कर.
ए गप्प नेपाळ्या. अरे घेतो थांब थोडं.
अरे ऐक, कमी झालं. वरण घेऊ, वरण वरण घेऊ बाबा, वरण घेऊ.
अरे खूप कमी पाणी टाकायचं आपल्याला. हे
कशावर पाणी
हा
ज्या घे बस.
टाकायचंय?
हा चला,
आणि असा अंदाज घेऊन असं मीठ टाकायचं असं.
बस बस बस. <laughs>
<laughs> जास्त झालं अजून.
जास्त आलं अय, ठीक आहे, फ्राय करू आपण.
आणि नेहमीप्रमाणे नित्याची स्पेशल वांगा फ्राय, वांग्याचं भरीत करतोय आता बघा.
अरे त्याला प्लेट अरे प्लेट
मस्तपैकी मायराने घेतले एकदम साफ करायला. सो बघा आता मस्तपैकी याच्यामध्ये टाकलेला कांदा लसूण मसाला, वांग्या फ्राय करणार आहे. आणि बघा कोण करतंय, बोदराचं वांग मयूर.
घे सर. शेरू शेरूल दे.
<laughs> आणि दुसरं वांग पण भेटलंय मायऱ्याला. गरम आहे.
चम्मच घे ना.
आजपर्यंत हे चालक मालक संघटनेचे अध्यक्ष होते, आज हे आमच्या भरीत मन संघटनेचे पण अध्यक्ष झालेले आहेत, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
सगळं करतात. <laughs> येस.
अरे कुठं कांदा काय झालं?
अरे झालं झालं शेऱ्या, चल घे पटापट पटापट.
बस झालं. अरे ऑलरेडी भाजी झालेली आहे आपली. आपल्याला बघ कांदा तर होते.
अरे पण
अरे झालं शेऱ्या, चल घे पटकन, भूक लागली रे आता. <laughs> पाच वाजायला आले. तर या आता आपण बघू शकतो तुम्ही मस्तपैकी
फ्राय कर. ते कपडा कुठे येते? कपडा कुठे येते? हे रुमाल घे.
वांग्याचं जे भरीत आपण करायला घेतलंय ते आता मस्तपैकी फ्राय करणार आहे बघा शेरूच्या
जाळू नका बघ.
अरे कोथिंबीर कोथिंबीर कुठे आहे?
स्टाईलमध्ये. शेरू.
कोथिंबीर टाका.
टाकले.
सो आता बघा आम्ही सगळी एवढी मेहनत केली, त्या मेहनतीमध्ये आता इथं बसायसाठी आम्ही स्पॉट बघितलाय.
टाकू दे ना.
आता हा जेवणासाठी सॅलड बनवतोय.
नाही इथं इथं नाही. सो बघा आणि त्याचा स्पेशल हाताने सॅलेड. मस्त जागा भेटली इथं बघायला बसायसाठी. सो बघा आता मस्तपैकी आता आम्ही बेत आखलेला आहे, तो म्हणजे वनभोजन करायचा. सगळं झालेलं आहे आमचं रेडी. पनीर ची भाजी झालेली, ग्रेव्ही झालेली आहे, राईस केला आम्ही, पाव आणले होते, भरीत केलं आम्ही वांग्याचं आणि डाळ पण केली. म्हणजे भरपूर पदार्थ केलेत आम्ही. तुम्हाला दाखवणार एक पाच मिनिटामध्ये.
बघा, आता आता आम्ही इथं प्लेट तयार करतोय मस्तपैकी. वा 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 वा.
आणि हॉटेल मॅनेजमेंट आज फायदा झालेला आहे आम्हाला.
प्लेट अशी सर्व केली जाते बघा. पनीर रस्सा, भात, पाव, सॅलेड आणि हे काय म्हणजे वांग्याचं भरीत.
हे बाद झालं.
मस्त बेत आहे आज.
पिशवीत बरे.
हा.
अशा तऱ्हेने सगळं रेडी झालेलं आहे आमची डिश आणि आमचा डाळ तडका मस्त पैकी एकदम एकदम भातावरती. वा वा. एकदम असा खतरनाक मध्ये आणि पाव एकदम तर्रीमध्ये शेरो.
टेस्ट करा, टेस्ट करा, एक टेस्ट करू.
एकदम मऊ लुसलुशीत पाव, एकदम खतरनाक मध्ये. वा. आणि हे वांग्याचं भरत आहे. आम्ही इंटरेस्टेड आहे वांग्याच्या भरत्यासाठी, कारण की नितीन शेटने लय दिवसातून बनवलंय.
पनीर चेक करतो.
हा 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 वा वा, एक नंबर. असं तुम्ही घरी रोज बनवत जा.
हा व्हिडिओ निताच्या वाईफ पर्यंत गेला पाहिजे. निताच्या बायकोपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे.
बायकोंना कोणा परत ट्रिप यायची नाही माझी. वहिनीला हे समजलं पाहिजे.
नित्यामध्ये किती कला आहे.
नितीन भाऊ काय काय करू शकतात.
येस.
खूप कलाकार माणूस आहे.
गणपती बाप्पा.
भरपूर दिवसानंतर असं वनभोजन करायला आम्ही सगळे आलेलो आहे. सेट असं सगळं रेडी केलेलं आहे इथं, म्हणजे सेटअप झालेला आहे. आता काही लोक येतात, ते मोनू आणि श- शिवम येतोय. ते आल्यानंतर आम्ही लगेच जेवायला घेणार आहे. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे कसं झालेलं आहे आजचं जेवण. टेस्ट करणार आहे पनीर आणि पाव. एक नंबर झालं बा.
मस्त अशी झणझणीत.
झणझणीत झाले, झणझणीत. पाव बरोबर तर मजा येणार आहे खायला.
शेरू सर, आपको कैसा लगा?
पटापट संपूया.
एक नंबर.
नित्यादा, कसा वाटतंय?
लय भूक लागली, त्याच्यामुळे एक नंबर.
तुला रे?
जेवण खूप मस्त झालं आहे. पनीरची भाजी तर अप्रतिम झालेली आहे.
भेळ तिखट लागली वाटतं.
आमचे माणसं आलेले आहेत.
नेहमीप्रमाणे लेट.
नेहमीप्रमाणे उशीर. तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये
क्या तिवारी, अरे यार, यही शर्ट पहन रहे हो यार. ओमकारेश्वर से हम यही पे देख रहे हैं आपको.
ये शर्ट अच्छा लगता है.
देखो यार.
मेरे पे जचता है, इसलिए पहना हुआ है.
आपको होटल में तो ऐसा थाली मिला.
मिलेगा क्या? देखो ऐसा. बैठो, चलो टेस्ट करके बताओ.
इधर बैठ. देख, सब है आपके पास, कांदा, काकड़ी, सब, टमाटो विमाटो सब है.
हाँ, कैसा प्रदीप?
आता इडलीवाला पहिला काकडी खाईन म्हणून जबरदस्त.
नहीं तो आज एक फोटो
क्या बोल रहे हो? पर ये आप बन आप बनाने में चाहिए था.
वीडियो में बोल रहे हैं.
नहीं नहीं, सच बोल रहा हूँ.
सुनो, पर आप हमको ऐसा बनाते हुए वक्त चाहिए थे, पर नहीं मिले. चलो, नेक्स्ट टाइम अपन करने वाले. नेक्स्ट टाइम करने वाले, तब आप रहोगे, ऐसा उम्मीद करता हूँ.
खाओ थोड़ा सा, वो देखो, बैंगन का भरता बनाया. अरे यार, पाव में लगा के खाओ यार.
ये भी अच्छा है.
अरे.
हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आम्ही केलेलं वनभोजन हे तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. इथंच येऊ आम्ही परत आणि बनवूया. काय बनवणार आहे आपण? चिकनचा रस्सा वगैरे बनवणार आहे. सो अशा तऱ्हेने आज आम्ही केलं होतं वनभोजन. मस्तपैकी वनभोजन झालं, जेवलो मस्तपैकी आणि मस्त मस्त टेस्ट, म्हणजे एकदम टेस्टी झालं होतं. मी त्यांनी जो भरीत बनवलं होतं ना, लाजवाब होतं. पनीर, परत डाळ भात, एक नंबर झालं होतं. ते लोक आता तिकडे वाइंडअप करतात आहे आणि आम्ही इकडं सगळं जी अ, चूल वगैरे पेटवली होती ती सगळी विजवलेली आहे व्यवस्थितपणे. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.